नमस्कार मित्रांनो, चला शेती शिकूया यातील सहाव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण कीट नियंत्रण ह्याच्या या विषयावर बोललो. त्याच्या आधीच्या भागामध्ये आपण भाजीपाला लावला होता. आता जर तुम्ही हे व्हिडिओ फॉलो करत असाल आणि त्याप्रमाणे इम्प्लिमेंटेशन करायला लागला असाल तर तुमच्यासमोर एक नवीन समस्या आली असणार. मग त्यांनी हळूहळू तोंड वर काढलं असणार, ते म्हणजे तण. आणि तुम्हाला लोकांनी सांगितलं असणार की तण ठेवू नका, ते पिकाचं अन्न खातं किंवा तणावर कीड येते आणि त्यामुळे पिकावर कीड येते. तर आपण या सगळ्या समजुतींचा आज आढावा घेणार आहे आणि त्याच्यात खरं काय खोटं काय ते बघणार आहे. तण तुमच्या पिकाचं अन्न शोषून घेते का या विषयावर बोलण्यासाठी मी तुम्हाला आधी एक दोन तीन प्रश्न विचारतो. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे तुम्ही जर एक मोठी कुंडी घेतली, म्हणजे ड्रमला अर्धं कापलं तर त्याच्यामध्ये शेवग्याचं झाड लावलं आणि तुमचं शेवग्याचं झाड एक पंधरा ते वीस फूट वर गेलं तर तुमच्या त्या ड्रममधली माती किती फूट खाली जाते? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, सत्तर किलोचा माणूस जर त्याची देवाज्ञा झाली आणि त्याला अग्नी दिली तर लाकडासहित फक्त अडीच तीन किलो राख उरते, तर उरलेला माणूस कुठे जातो? आणि तिसरा प्रश्न, आपल्या महान कृषी खात्याच्या रेकमेंडेशनप्रमाणे आपण दोन पोती युरिया आणि दोन पोती सिंगल सुपर फॉस्फेट एक एकर मक्याला टाकायचं टाकतो. त्याच्यामध्ये आपण सेहेचाळीस किलो नु नत्र आणि साधारण सव्वीस किलो फॉस्फरस एवढंच इनपुट देतो आणि कमीत कमी वीस हजार किलो मका हा आपल्या चाऱ्यासाठी, म्हणजे त्याला आपण सायलेज करतो तेव्हा मका करतो, तीस हजार किलो मका उगवतो. तर स साधारण सत्तर बहात्तर व्हॉटेवर किलो इनपुट दिल्यानंतर उरलेलं एकोणीस हजार नऊशे समथिंग किलो हे कुठून उगवतं? तीन प्रश्नांची तुम्ही उत्तर दिलीत की तुम्हाला समजेल की मूळ म्हणजे तुमचं जे पीक आहे ते तुमच्या खतांमुळे उगवतच नाही आहे. तुमच्या पिकामध्ये पंचेचाळीस टक्के कार्बन, पंचेचाळीस टक्के ऑक्सिजन, साधारण सहा टक्के हायड्रोजन, नंतर एक ते दोन टक्के नायट्रोजन आणि एक ते दोन टक्के इतर सगळे न्यूट्रिएंट्स मिळून असतात. म्हणजे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन या चेननीच जवळजवळ सर्व सृष्टी बनते, सर्व सजीव बनतात आणि पीकही याला काही अपवाद नाही. आणि या सगळ्या गोष्टी हवा आणि पाणी यातून फुकट मिळतात. जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के झाड हे हवेतून निर्माण होतं, म्हणजे त्यातल्या एक ते दोन टक्के नत्रसुद्धा हवेतून येऊन मातीमध्ये स्थिर होऊन तो झाड झाडाला मिळतो. आणि उरलेले जे दोन टक्के आहेत त्या दोन टक्क्यासाठी एवढी मारामारी होईल का हो?
म्हणजे तण त्या दोन टक्क्यासाठी तुमच्या पिकाशी स्पर्धा करताय असं तुमचं मत आहे? केवढा मोठा गैरसमज आहे. तण हे पिकाशी स्पर्धा करतं, पण कशासाठी माहिती आहे? सूर्यप्रकाश, हवा आणि पाणी. जर तण तुमच्या पिकाच्या वर असेल तर डेफिनेटली तुमच्या त-, पिकाला धोका आहे, कारण तुमच्या पिकाचं प-, प्रकाश संश्लेषण कमी होतं, तण त्याला गुरफटून टाकतं. जर तण, तणाने एवढी गर्दी झाली की तुमच्या पिकाला मोकळी हवासुद्धा मिळत नाही आहे, त्यातून वाऱ्याचा हवेचा संचार होत नाही आहे, डेफिनेटली तुमच्या पिकाला नुकसान होईल. आणि जर तण असं असेल की जे पाणी शोषून घेतं आहे आणि तुमच्या पिकाला पाणी कमी पडतं आहे, तरीसुद्धा तणाने तुमचा, अ, नुकसान होईल, पण तुमचं तण हे तुमचं खत ओढून घेत नाही. मग तुम्ही म्हणाल की जर एवढ्या फुशारक्या मारतोयस तू तर, अ, वीड मॅट कशाला टाकतोयस? या वीड मॅट तर बेसिकली मला आता हे सांगायचं आहे की तुमच्या पिकाचं आयुष्य कसं आहे आणि तुमच्याकडे किती वेळ आहे यावरून तुम्ही ठरवायचं की तुम्हाला, अ, वीड मॅट किंवा तण, तण नियंत्रण करायला कुठल्याही प्रकारच्या मल्चिंगची गरज आहे की नाही. तर, अ, आपण एक बघूया. हे माझं बाजरी, मूग, तीळ असं पीक आहे आणि ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात तण आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मॅट बीट टाकलेली नाही आहे. प्रचंड पाऊस पडतो आहे आणि मूग वगैरे, मूग आलेला आहे बघा. आणि इथे, अ, तीळ यायला लागलेलं आहे. तिळालासुद्धा बघा या, या, अ, शेंगा यायला लागलेल्या आता. आणि बाजरी तर पक्षी खाऊन जातात आमचे, त्यामुळे ते वेगळी गोष्ट आहे. पण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तण नियंत्रण आम्ही केलेलं नाही आहे. आम्ही जवळजवळ विना नांगरणी शेती करतो. तर, अ, जिथे आम्हाला पेरणी करायची असते, म्हणजे मशीननी पेरणी करायची असते, तिकडे आम्हाला मोगडा मारणं किंवा हलके हलकं म्हणजे तीन चार इंचापर्यंतच मातीचे हलवाहलव करणं भाग्य भाग आहे, कारण, अ, आम्ही तणनाशक वापरत नाही. पण जिकडे लावायचं आहे म्हणजे बघा हे पिकं, इथे आम्ही कुठल्याही प्रकारचं तणनाशक वापरत नाही आणि कुठल्याही प्रकारची नांगरणीसुद्धा करत नाही. तर मग काय करतो, ही मॅट का टाकलेली आहे की दोन बेडच्या मधून आम्हाला चालता यावं, हार्वेस्टिंग करता यावं. म्हणजे जर आम्हाला प्रक-, अ, तोडणी करताना सापाची आणि इतर भीती असू नये म्हणून मध्ये मॅट टाकलेली आहे. पण पूर्ण बेड्स आमचे उघडे आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्ही तण नियंत्रण, अ, ह्या पद्धतीने करतो की पीक टाकताना आम्ही एकदा त्याचं तण कापून घेतो ब्रश कटरनी किंवा कशाने तरी, आणि एकदा पीक उभं राहिलं की त्याच्यामध्ये काहीही हालचाल करत नाही, त्यामुळे तण तसंच येऊ देतो. आता तुम्ही इथे बघू शकता की आमची भेंडी आहे, भेंडीच्या खाली सगळ्या तसंच्या तसं तण आलेलं आहे. आम्ही त्याला काहीही करत नाही, ह्या भेंडीमध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे बघू शकता तुमच्या आमच्या भेंडीची क्वालिटी किती सुंदर, अ, येते. तण नियंत्रणाचा एक अजून एक सु-, उत्तम मार्ग आहे, ते म्हणजे ग्राउंड कायम कव्हर्ड असणे. तर ग्राउंड कशाने कव्हर करू शकता, तर तुम्ही इथे बघू शकता बघा हे, अ, आता कोथिंबीरची तो, अ, म्हणजे, अ, जुड्या केलेल्या जातात. तर ह्या पूर्ण बेडवर, अ, दाट कोथिंबीर टाकली होती. म्हणजे बघा किती दाट कोथिंबीर होती की हे बघा अशा प्रकारे दाट कोथिंबीर इथे टाकलेली आहे आणि त्यामुळे काय होतं, तण खूप कमी प्रमाणात येतं. आणि इथे आमचा दुधी वाढतोय, तर दुधी वाढत असताना ही दाट कोथिंबीर त्याच्या बाजूला दुसरं तण येऊ देत नाही. तसं खूप डीप पालेभाजीचं थर लावून, म्हणजे खूप दाट पालेभाजी टाकून तुम्हाला तण नियंत्रण अगदी सहजपणे करता येतं. म्हणजे तसंच आम्ही काही पॅटर्न्समध्ये चवळी टाकलेली आहे. म्हणजे जसं आम्ही मक्यामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात मका आणि करताना मका आणि चवळी हे एकत्र लागवड केली तर चवळी इतक्या जास्त पसरते की ते दुसरं तण येऊ देत नाही. आणि चवळी ही बेसिकली नायट्रोजन फिक्सर आहे आणि नंतर तुमचं जमीन सुप जमिनीची सुपीकता वाढवते. तर काही तणं असतात जी खोलवरून जमिनीतून अन्नपदार्थ आणतात आणि ते टॉप्स कापली की त्याला आपण सरफेसवर देतो. पण काही तणं अशी असतात जी आडवी पसरतात आणि तुमच्या मुळांना डीप जाऊ देत नाहीत किंवा त्याच्या बाजूला खूप गजबजाट करतात. तर अशा काही तणांना मग तुम्हाला म्हणलं की जसं पाणी, हवा आणि सूर्यप्रकाश ह्याला तुमचं तण अडथळा करत असेल त्यावेळेला तुम्हाला त्याला त्याचं निर्मूलन करणं म्हणजे त्याला काढून टेम्पररी काढून टाकणं हे जरुरी आहे. पण जर तुमचं पीक पिकाने जोम धरल्यानंतर ते परत आलं तर त्याच्यावर काही काय करायची गरज नाही, काही काळजी करायची गरज नाही. दुसऱ्या प्रकारचं जे पीक असतं म्हणजे फळबाग किंवा बांधावरची झाडं, तर तुम्ही बघू शकता इकडे आमचा प्रचंड तण आहे आणि त्याच्यामध्ये आमची झाडं आहेत आणि आमचं एक तण नियंत्रणाचं मशीन इकडे काम करतं आहे. हे बघा, हे आमचं तण नियंत्रणाचं मशीन आहे आणि हिचं इथे काम चालू आहे, तण खायचं आणि जमीन स्वच्छ ठेवायची. पण बेसिकली जेव्हा तुमची फळझाडं आहेत आणि फळझाडांची उंची ही तणापेक्षा जास्त आहे तेव्हा तुम्हाला तण असल्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जसे की तुम्ही बघू शकता माझी केळीची बाग आहे आणि त्या केळीच्या बागेमध्ये आम्ही शून्य तण नियंत्रण केलेलं आहे. आपण डीपमध्ये बघू शकतो ह्याच्या खाली वाटेल तसं तण उगवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये केळी अगदी डौलदारपणे उभी आहे, त्याला काहीही तण नियंत्रणाची गरज नाही. त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता की इकडे बघा, हे सफरचंदाचं झाड आहे, हे आमचे सगळी सफरचंदाचे झाड आहेत, हे सुद्धा आहे, ते सुद्धा आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा बघा वाटेल तसं तण येऊ दिलं आहे. इथे आमचं अवाकाडो आहे बघा, हा अवाकाडोचं झाड आहे, त्याच्यामध्ये आजूबाजूला सुद्धा भरपूर तण आहे. ही किवी आहे, किवीच्या बाजूलाही भरपूर तण आहे. तर जी काही जास्त आयुष्यमान असलेली झाडं आहेत त्याच्यामध्ये आम्ही भरपूर तण येऊ देतो. तसेच आम्ही खालची आमची बाग पाहिली तुम्ही, पेरू, सीताफळ, डाळिंब आणि आंबा आणि हे सगळे आहेत आपले, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कुठल्याही प्रकारचं तण नियंत्रण करायला जात नाही. वर्षातून दोनदा जाऊन ते गवत कापून तिथेच टाकून देतो आणि दुसरं कुठल्याही प्रकारचं खतसुद्धा आम्हाला द्यायला लागत नाही. एवढं तण आमच्यासाठी काम करतं, कारण फोटोसिंथेसिस करून त्यांनी जी काय एनर्जी जमा केली आहे किंवा मातीतून सुद्धा त्यांनी जे एक दोन टक्का जमा केलं आहे ते सगळं मातीच्या पृष्ठभागावर येऊन पडतं. पण आता तुम्ही आमच्या भाजीच्या जुन्या पॅचमध्ये येत आहे, यावर्षी इथे भाजी लावलेली नाही आहे, पण तुम्ही या सिस्टीममध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की या सिस्टीममध्ये आम्ही एंड टू एंड अशी अशा प्रकारची वीड मॅट टाकून दिलेली आहे. बाय, पूर्ण वीड मॅट टाकून दिली. अख्खच्या अख्खं काही एकर, एक एकर परिसर हा वीड मॅटनी कवर्ड आहे. आता तुम्ही म्हणाल तणाचे इतके फायदे मी सांगतोय तर वीड मॅट कशाला? कारण मी जसं म्हटलं की सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पिकाच्या वर तण जाऊ नये ह्यासाठी जो मेंटेनन्स लागतो तो मेंटेनन्स करायला इथे मी, मामू आणि त्यांची पत्नी असे तीनच लोक होत आणि हे हे करून आम्ही चार एकर नाही करू शकत. मग जिथे आम्हाला भरपूर काम करता येतं तिकडे आम्ही वीड मॅट फक्त रस्त्यात टाकलेली आहे, वरचा भाग उघडा ठेवला आहे. आणि जिकडे आम्हाला कामच करता येणार नाही आहे, एवढा वेळच आम्हाला मिळणार नाही, तिकडे आम्ही weed mat end to end cover केली आहे. पण ह्यासाठी एक गंमत केली आहे, इथे आम्ही आधी भरपूर तण येऊ देतो छातीपर्यंत आणि नंतर छातीपर्यंत तण आल्यावर ते तण कट करतो, टाकतो आणि त्याच्यावर ही मीड वीड मॅट झाकलेली असते. म्हणजे त्या सगळ्या कापलेल्या तणाचा भू तिथेच खत व्हावं आणि इन सिटू कंपोस्टिंग व्हावं, ह्या अशी सोय ह्याच्यामध्ये केलेली असते. आता आपल्यातलीच काही अतिज्ञानी व्यक्ती असंही म्हणतील की तुम्ही हे प्लॅस्टिक टाकताय आणि पोल्युशन करताय, तर हे लक्षात घ्या की जर तुम्हाला एच डी पी पासून प्रॉब्लेम असेल प्लास्टिक तर तुम्हाला शेती करता येणार नाही, कारण तुमचं जे विहिरीचं पाणी इथपर्यंत येतं ना त्या पाण्याचे पाईपसुद्धा एच डी पी आणि पी व्ही सी आहेत. तर माझं जे मटेरियल आहे हे दीडशे मायक्रॉनचं दीडशे मायक्रॉनचं H D P woven mat आहे. आत्ता बघा पाऊस पडतो आहे तुमच्याशी बोलताना आणि इथे कुठेही पाणी साचलेलं नाही आहे, कारण पावसाचा प्रत्येक थेंब हा इथून खाली जाऊन जमिनीत मुरतो आहे, हवाही एक्सचेंज होते. आणि हे पंचवीस मायक्रॉनचं घाणेरडी मल्चिंग शीट नाही आहे जी इतर शेतकरी वापरतात, ती एकदाच वापरून फेकून द्यायला लागते. ही शीट एकदा टाकलीत की सहा सहा वर्ष चालवता येते. ही यू व्ही स्टॅबिलाइज्ड आहे आणि ह्याच्यातून मायक्रोप्लास्टिक लीक लिकिंगसुद्धा खूप कमी प्रमाणात होतं. मुख्य म्हणजे आम्ही दरवर्षी प्लास्टिकचा कचरा निर्माण करत नाही, एकदा लावलं की सहा वर्ष याला हलवायचंही नाही आहे, अशीच अशी पडलेली आहे. आणि जर एवढंही प्लास्टिक तुम्हाला सहन होत नसेल तर पूर्वी मी बारदानं वापरलेली आहेत, पण दरवर्षी बारदानाचा खर्च तुम्हाला परवडत असेल तर ते हे एक चांगलं ऑप्शन आहे. बारदानाने सुद्धा तुम्हाला मल्चिंग करता येतं. किंवा तुम्ही गहू किंवा भात किंवा असे शेती करत असाल, ऊस, तर ऊसाचं पाचट, गव्हाचा भूस, भाताचा भूस ह्या सगळ्यांनी सुद्धा तुम्हाला मल्चिंग करता येतं. हे या प्रकारचं मल्चिंग मटेरियल आजकाल उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे आम्हाला अशा प्रकारचं प्लास्टिक वापरणं बंधनकारक आहे. फक्त आम्ही ही काळजी घेतो की आम्ही वापरणारं प्लास्टिक हे पर्यावरणासाठी हानिकारक नाही आहे. तर आज आपण साधारण तण व्यवस्थापन या विषयावर बोललो. हे तण व्यवस्थापन करायला मी फ्लेल मूवर किंवा स्टबल मूवर नावाचं एक मशीन वापरतो. या मशीननी तीन फुटातलं सगळ्या प्रकार जे काही म्हणजे पूर्वीच्या पिकाचे अवशेष असो, मोठं तण असो, काही असो, याचा चुरा करून टाकता येतो. आणि नंतर इलेक्ट्रिक ब्रश कटर आणि इलेक्ट्रिक सॉरी पेट्रोलवरचा चालणारा ब्रश कटर असे दोन ब्रश कटर माझ्याकडे आहेत. त्या दोन्हीचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर बनवलेले आहेत. फ्लेल मूवरचाही व्हिडिओ आहे, ब्रश कटरचाही व्हिडिओ आहे. फ्लेल मूवर साधारण लाख सव्वा लाखाला पडेल, पण ब्रश कटर नऊ हजार पाचशेपासून सुरू होतो आणि इलेक्ट्रिक घ्यायला गेलात तर साधारण तीस हजारापर्यंत तुम्हाला मिळतो. तर ती इन्व्हेस्टमेंट जर केली तर एकच माणूस एका एकरातच तण व्यवस्थापन हा अगदी सहजपणे करू शकतो. त्यामुळे आम्ही कमीत कमी लोकांमध्ये जास्तीत जास्त शेती करू शकतो. तर हे बघा, हा माझा इलेक्ट्रिक ब्रश कटर आहे आणि ह्यांनी आम्ही तण व्यवस्थापन करतो. हा पेट्रोल चलित ब्रश कटर आहे, बॅकपॅक फोर स्ट्रोक. तर यांनीसुद्धा आपण तण व्यवस्थापन करतो. हे जे पिवळं मशीन तुम्हाला दिसतंय ह्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. हा फ्लेल मूवर आहे. आमच्याकडे आत्ता जागा कमी आहे, अडचण जास्त असल्यामुळे त्याला बाहेर काढून आम्हाला दाखवू शकत नाही, पण ह्याचे व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत, ते जाऊन तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकता. आता हे लक्षात घ्या की आम्ही कुठेही तण उपटायचा सल्ला देत नाही. तण उपटण्यापेक्षा कट करून त्याची मुळं तुमच्या जमिनीत सोडणं हे महत्त्वाचं आहे. तसंच पूर्वीच्या पिकाची मुळंसुद्धा तुम्हाला जमिनीमध्ये सोडणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही बहुतांश ठिकाणी फक्त ब्रश कटर वापरतो आणि मुळं तशी तशी सोडतो. बहुतांश तणे हे ॲन्युअल असतात, म्हणजे वार्षिक, जी स्पेसिफिक ऋतूत येतात. तुम्ही कापली तर बऱ्याच वेळा परत उगवत नाहीत. काही तणे ही वा पेरेनियल असतात, म्हणजे जी बहुवार्षिक. तर बहुवार्षिक तणं हे आपण कापल्यावर परत उगवतात, जसे की हरळ आहे, नागरमोथा आहे, हे आहे, तर ते परत परत उगवत राहणार. तर त्यामुळे बहुवार्षिक तणांसाठी तुम्ही दुसरं काही मेथड वापरू शकता, ज्याच्या म्हणजे तुम्हाला खुरपून पूर्णपणे स्वच्छ करू शकता तुम्हाला हवं असेल तर. पण जर तुमची फळबाग असेल तर मी सल्ला देईन की कायम फक्त कटिंग करत राहा, कारण या तणाने तुमच्या फळबागेला काहीच नुकसान होणार नाही. आता तुम्ही इथे एक्झाम्पल बघू शकता, बघा इथेच तण कापून किंवा कट करून इथेच टाकलेलं आहे, तणाचं काही मॅनेजमेंट नाही. आणि आमच्या अंजिराच्या झाडाचं अंजिराचं प्रोडक्शन बघा, हे बघा केवढे अंजीर लागलेत बघा, वरपासून खालपर्यंत दिसत आहेत तुम्हाला. तर या प्रकारचं प्रोडक्शन या प्रकारचं प्रोडक्शन आमच्या प्रत्येक झाडाकडून आम्हाला मिळतं आणि खाली भरपूर तण असताना लोक मागे लागल्यामुळे आम्ही तणनाशक कुठल्या नैसर्गिक पद्धतीचं बनवता येतं का यावर विचार केला आणि ॲसिटिक ॲसिड वापरून व्हिनेगर बनवायचं, पण त्याला दहा टक्के ॲसिटिक ॲसिड वापरायचं, असा प्रयोग आम्ही केला. तर पाणी नसताना म्हणजे स्पेसिफिकली कोरडवाहू पिकामध्ये त्याचा उपयोग करून तुम्ही तण निर्मूलन करू शकता. पण पाणी असेल तर ॲसिटिक ॲसिडनंतर तण जळेल, पण पाणी आलं तर ते दुपटीने वाढतं आणि स्पेसिफिकली गवतवर्गीय जे पीक आहे ते ॲसिटिक ॲसिडने जास्त वाढतं, त्यामुळे आम्ही त्याचाही सल्ला देत नाही. तर माझं असं मत आहे की शॉर्ट ड्युरेशन क्रॉपला खुरपणी करा. मीडियम ड्युरेशन क्रॉपला जर पिकाच्याहून जास्त तण येत असेल तर त्याला कट करा ब्रश कटरनी, आणि लाँग ड्युरेशन क्रॉपला तणाची बिलकुल चिंता करू नका, कारण त्यात ते तुमचं काहीही नुकसान करणार नाही आहे. उलट ग्राउंड कव्हर करेल, बाष्पीभवन कमी होईल, पाण्याची बचत होईल, कमी पाण्यावर जास्त शेती करू शकाल. म्हणजे जर तुम्ही आठवड्याला पाणी देत असाल तर पंधरा दिवसाला पाणी देता येईल, अशा प्रकारचं ग्राउंड कव्हर तण निर्माण करतं. हे लक्षात घ्या, निसर्ग कधीही जमीन उघडी सोडत नाही आणि त्यासाठी निसर्गाला तणाची मदत होते. तर तुम्ही निसर्गाच्या विरोधात जाऊन जमीन उघडी करून काळी स्वच्छ करण्याच्या मागे लागू नका. चला शेती शिकूया. धन्यवाद.